बघा यांची शेतातली घसरगुंडी. घसरगुंडी पण नाही भेटली कधी. <laughs> हळूहळू शिवांश, पडशील. अजून खेळ. कुठे चालला? ए, कुठे चालला? कुठं गायब झाला आता? कुठे गेला? कुठे? दिदीला आणायला होय? दिदीला आणले तू? बरं ठीक आहे, खेळा आता खेळा. अगं स्वरा, तिकडं नको जाऊ. ये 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 शिवांश, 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 जाऊ नको, इकडे ये, इकडे ये.
आला.
स्वरा, तू पण चालली का नाही आता लांब लांब? पडलीच दीदी. चला आता शेतात फिरायला चला. पडते शिवांश, पडते पडते, हळूहळू चल, एवढा पाय उचलू नको. पडलंच. उठ उठ, चल उठ.
चला चला.
उठ चल.
कम या स्वरा.
चल हां.
स्टॉप.
हळूच चल, अजून पडशील.
इथं यायचं इथं.
स्वरा, तू कुठे गेली? स्वरा, तू कुठे गेली? पडलं बघ अजून. स्वरा आहे का इथंच आहे?
तिथं स्टॉप आता. इथं स्टॉप सगळे.
चल बस. चल, काय करायली तू? काय करायली तू?
मी भाजी आणायला आजीने सांगितली.
दे. तू कशाची भाजी तोडून आणली एवढी शेतामधून?
मी तांदळाची भाजी आणायला.
का बरं?
खूप आवडती, छान वाटते मला, म्हणते आवडते मला.
पहा, हे आमच्या शेतामध्ये काय आलेलं आहे, गोल गोल मुळ्यासारखंच आहे. कुणाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, याचा आम्ही काय करावं, कशाची गोल गोल मुळा आहे, याची काय भाजी करावी. तू काय करायली भाजी घेऊन?
मी तांदळाची भाजी करायला.
काय करायली?
तांदळाची भाजी.
नीट करायली? येते का तुला नीट करायला? कुणी शिकवली?
मम्मी, आजीना.
होय, बरं ठीक आहे, कर फास्ट, नीट कर. तोड तोड, हळूच तोड, हळूच हळूच, तुटल.
तेवढं लांबून नसतं, थोडं तोड, थोडंसंच, चिमूटच्या थोडंच. तोड तोड तोड. आहा, थोडं गच्च धरून तोडायचं असते. तोड.
भाजीची मिठाची दिली, तांदळाची भाजी मिठाची दिली. मम्मी खाऊन सगळी संपून टाकली. हा.